नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी कुठला व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही, काही नाही दाखवणार, पण एक अशी व्यक्ती आहे ना की ती समाजासाठी काहीतरी करते. मी त्याचा फोटो दाखवला, तुम्ही पण बघितला असेल सोशल मीडियावर, ते अं, खड्डे बुजवणारे काका म्हणून भर प्रसिद्ध आहेत. पण ते खड्डे का बुजवतात त्याच्या मागं तर तुम्हाला पण माहिती असेल, पण माझा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच असतो, सर्वात जास्त जर मृत्यूचं प्र प्रमाण असेल तर रस्ते अपघात आहे. मी कायम वारंवार सांगतो, आपण ड्रायव्हर असल्यामुळं ना सर्वात जास्त मृत्यूचं प्रमाण हे रस्ते अपघात आहे. मग ॲक्सिडेंट असो किंवा रस्ता ओलांडणे असो किंवा अ, कुठल्याही म्हणजे रस्त्यावर ज्या घटना घडतात त्या, ह्यांचा जवान मुलगा खड्ड्यामुळे त्यांचा मृत्यू ओढवला. त्या दिवसापासून हे दादासाहेब बिल्लोरे त्या दिवसापासून हे खड्डे बुजवण्याचं काम करतात. मग पावसाळा असो, उन्हाळा असो, कुठलाही हे खड्डे बुजवत राहतात. आतापर्यंत असं बोललं जातं की यांनी एक हजार पाचशे खड्डे बुजवले. विचार करा की त्यांना असं वाटतं की जे माझ्या माझ्या परिवाराबद्दल जे झालं ते इतर कुणा कुठल्याही परिवाराबद्दल होऊ नये. समाजात असे सुद्धा लोक राहतात की त्यांना काही ना काही ना असं वाटतं की जे आपल्या परिवाराबद्दल जे झालं ते दुसऱ्याच्या परिवाराबद्दल होऊ नये. आपण अशा व्यक्तीला ना सलाम करतो. आणि माझा व्हिडिओ बनवण्याचा हेतू हाच असतो की ते ब- जसे बोलतात की माझा एक खड्डा बुजवल्यामुळं जर एखाद्या मुलाचा प्राण वाचेल, तसंच माझा एखादा व्हिडिओ बघून एक लाखामध्ये लाखामध्ये मी बोलतो, मी एखादा व्हिडिओ नाही बोलत, लाखात एक जरी व्यक्तीनं माझा व्हिडिओ बघून थोडीशी जरी प्रेरणा घेतली, आपलं वाहन चालवताना जर काळजी घेतली, तर नक्कीच माझी पण दादारावसारखी मी तर बराबरी नाही करू शकत, त्यांना तर हॅट्सअप मी बोलतो. ते एक महान व्यक्तिमत्व आहे. मी तर फक्त एक अ, त्यांच्या मानाने एक अ, मा साधारणसा ड्रायव्हर आहे, पण ते जे कार्य करतात ना, त्यांना कार्य करतात त्यांना आपण खरंच धन्यवाद देतो. पण माझा व्हिडिओसुद्धा जर बघून एखादी जर व्यक्ती गाडी चालवताना जर खबरदारी घेतली ना, तर नक्कीच मी म्हणेन की माझ्या व्हिडिओचं काहीतरी बनवण्याचं सार्थक झालं. जर तुम्हाला नक्की हा व्हिडिओ कसा वाटला असेल ना, नक्की तुमचे विचार शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.